नमस्कार मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. तर महायुतीत मोठी बिघाडी, ठाणेच्या जागेवरून भाजप पदाधिकारी आक्रमक, जवळजवळ 64 माजी नगरसेवकांचे राजीनामे. तर मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. महायुतीत ठाणे लोकसभा मतदारसंघाची जागा ही शिवसेनेला सुटली आहेत. शिवसेनेकडून नुकतंच ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारीची घोषणा करण्यात आली. ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर नरेश म्हस्के यांना शिवसेनेकडून ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. पण नरेश म्हस्के यांनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. नरेश म्हस्के यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नवी मुंबईतील भाजप पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत. नरेश म्हस्के यांना उमेदवारी दिल्याने भाजप पदाधिकारी नाराज आहेत. आम्ही शिवसेनेला मदत करणार नाहीत अशी भूमिका या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे. तब्बल 64 माजी नगरसेवकांनी राजीनामे दिले आहेत. यासोबतच तब्बल 539 पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देखील दिला आहे. ठाणे लोकसभेसाठी भाजपकडून संजीव नाईक हे इच्छुक होते, मात्र नरेश म्हस्के यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे महायुतीत नाराजी नाट्य बघायला मिळतंय. पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्यानंतर सर्वजण मुंबईतील भाजप कार्यालयात दाखल झाले. हे सर्व पदाधिकारी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन आपली नाराजी व्यक्त करणार आहेत. तर दुसरीकडे नरेश म्हस्के यांनी आपला आमदार गणेश नाईक यांचा पाठिंबा असल्याचं म्हटलं आहे. गणेश नाईक यांनी मला आशीर्वाद दिला आहे, काही चिंता करू नका, नवी मुंबईतून जबरदस्त लीड मिळेल, असे सर्व नीट आहे, तुला काही अडचण आली तर मला सांग, अशा पद्धतीने गणेश नाईक यांनी माझ्या पाठीवर कौतुकाची थाप मारलेत, अशी प्रतिक्रिया नरेश म्हस्के यांनी दिली आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.